शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण गव्हाचा नियोजनासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी कशा पद्धतीनं उत्पादन जास्तीत जास्त वाढलं पाहिजे आणि खताची मात्रा कमीत कमी वापरून जास्तीत जास्त उत्पादन कशा पद्धतीने निघालं पाहिजे ही सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती इथून पुढचीसुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचल. तर आपण काय केलेलं आहे, गहू पेराच्या टायमिंगला 12-32 हे खत एकरी एक बॅग अशा प्रमाणे आपण पेरलेलं आहे. आणि ही पेरणी झाल्यानंतरनं आपण काय केलेलं होतं, रान तिंबवल्यानंतरनं पेरलेलं होतं. तर एक पाणी दिल्यानंतर आता हे दुसरं पाणी दिलेलं आहे. भांगलण वगैरे झाल्यानंतर याला 25 दिवस झालेत. आणि आपण काय केलेलं आहे, याला दुसऱ्या पाण्याला आपण थोडा युरिया टाकलेला होता. युरिया टाकल्यानंतरनं आपण आता हे भांगलण झाल्यानंतर हे आता तिसरं पाणी आता दिलेलं आहे, 2 दिवस झालं. तर हे जी फुटव्याची संख्या वगैरे वाढवण्यासाठी आपण काय केलेलं आहे, ह्या वेळेला 9-24-24 हे विद्राव्य जे खत आहे 9-24-24 ह्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट येतो. कारण 9-24-24मध्ये मायक्रोन्यूटन NPK हे सर्व घटक असल्यामुळं फुटव्यांची संख्या वगैरे वाढण्यास भर होते आणि युरियामुळे तिची काळोखी वगैरे फुटव्याला अतिशय चांगला असा रिझल्ट येतो. अशा पद्धतीनं आपण ह्या गव्हाचे नियोजन केलेलं आहे. तर आपण सरासरी एक ते 28-29 दिवसानं एक फवारणी देणार आहे. त्यात एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्याबरोबर आपण 24-24 हे विद्राव्य खत ही अशा पद्धतीनं आपण देणार आहे. तर कीटकनाशक 30 ग्रॅम मिली आणि त्याबरोबर आपण काय केलेलं आहे की बुरशीनाशक 20 ग्रॅम आणि त्याबरोबर 40 मिली 24-24 असा आपण एकत्र करून आणि एखादा टॉनिक पेरणी हे आपण फवारणी आता करणार आहे. त्यामध्ये मावा वगैरे येतो, तुडतुडे येतात आणि फुटव्याची वाढ होते ती कमकुवत असल्यामुळं आपल्याला याची जर फवारणी घेतली तर मेन गव्हाबरोबर जे फुटवे पद्धतीनं वर येण्यास मदत होते आणि उंदरांच्या संरक्षणासाठी आपण काय केलेलं आहे की आपण कोथिंबीर ह्यात गहू पेरताना टाकलेले, ज्यांनी टाकलेले नाही त्याने आता जरी टाकून पाण्याच्या पुढं टाकले तरी चालण्यासारखं आहे. कोथिंबीरच्या वासानं उंदीर वगैरे लागत नाही, लागला तरी प्रमाण कमी राहतं.
ही माहिती जर तुम्हाला आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपण प्रत्येक वेळेला नवनवीन अशी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि उत्पादन जास्तीत जास्त वाढवण्यासाठी कमीत कमी खतांचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण नेहमीच नवीन नवीन टिप्स वगैरे देत असतो. अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर सर्वसाधारण आपलं उत्पादन वाढण्यात आणि उत्पादन खर्च कमी करण्यात एक चांगला असा उपयोग होतो. ह्याच्यानंतरनं आपण खताची वगैरे मात्रा दिली नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पादनासाठी नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.